आज आपण या व्हिडिओमध्ये पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन याबद्दल पाच ओळीचा अगदी साधा आणि सोपा निबंध बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हा निबंध स्पेशली फर्स्ट टू फिफ्थ स्टँडर्डच्या मुलांसाठी आहे. आता पहिला काय लिहिणार, पंधरा ऑगस्ट हा आपला स्वातंत्र्य दिन आहे. आता पंधरा ऑगस्ट हा काय आहे, तर आपला स्वातंत्र्य दिन आहे. सेकंड नंबर आहे एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत स्वतंत्र झाला, म्हणजेच नाईन्टीन फॉर्टी सेवन साली आपला भारत काय झाला होता, स्वातंत्र्य झाला. स्वातंत्र्य झाला म्हणजे काय, तर अगोदर आपल्यावरती कोणाचं राज्य होतं, तर इंग्रजांचं राज्य होतं. आणि एकोणीसशे सत्तेचाळीस साली ब्रिटिश गेले आणि आपल्याला काय झालं, तर स्वातंत्र्य मिळालं. तिसरं आहे या दिवशी ध्वजावंदन होते. मग या दिवशी आपण काय करतो ते लिहायचं आहे. फोर्थ आहे आपण किंवा सर्वजण देशभक्तीची गाणी गातात. म्हणजे सगळेजण देशावरती, अ, देशासाठी जी लिहिलेली गाणी आहेत किंवा देशभक्तीपर जी काही गीतं आहेत ती सगळेजण गातात. मला माझा देश खूप प्रिय आहे, हा फिफ्थ नंबरचा पॉईंट टाकायचा आहे की मला माझा देश खूप आवडतो किंवा मला माझा देश खूप प्रिय आहे. अशा प्रकारे तुम्हाला पाच ओळीचा साधा आणि सोपा निबंध लिहायला सांगितलं तर तुम्ही हा लिहू शकता. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.